नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बघू शकता कशा पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहे आपल्या. या कुरड्या ना अशा प्लास्टिकच्या कागदावर टाकलेल्या आहे, चिकटत नाही काही नाही आणि व्यवस्थित निघतं. पलटी करून बघू आपण. हे बघा,
आज आपण गावाकडील पारंपरिक पद्धतीने कुरडया कशा करायच्या ते पाहणार आहोत.
कुरडया करण्यासाठी करण्यासाठी मी किलो घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतले आणि नंतर स्वच्छ घेतले आणि ते उपसून या मध्ये टाकणार भिजवण्या.
कुरडया करण्यासाठी मी स्वच्छ निवडून घेतलेले पाच किलो गहू घेतलेले आहे. ते आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आणि बाहेर मी टिपामध्ये पाणी ठेवलेले आहे. आपले गहू बुडतील ना त्या त्यापेक्षा जास्त पाणी ठेवायचे. गरम पाणी झालेले त्यामध्ये टाकून दिले आणि आपल्याला ते गहू तीन दिवस पाण्यामध्येच ठेवायचे. बघू शकता आता आपले गहू टिपामध्ये टाकून झाले आणि झाकून ठेवायचे. तिसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण आहे ना आता हे गहू उपसून घेणार आहे. उपसल्यानंतर त्यावर स्वच्छ पाणी टाकून धुवून घेणार आहे परत.
केला.
असे उपसलेले गहू आहे ना बघू शकता आपण चाळणीमध्ये घेतले पाणी निथळायला. सगळे गहू असे पाण्यातून काढून घ्यायचे आणि चाळणीमध्ये पाणी टाकायचे, स्वच्छ पाणी टाकायचे, म्हणजे त्यातले ते पाणी घाण पाणी निघून जातं. स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि आता आपण ना ते गहू आहे ना मशीनमधून दळून आणणार आहे. तर आता म्हणजे सगळे गहू जवळजवळ आता काढून उपसून होत आलेले आहे. तर आता त्याची त्या गहू दाब भिजलेले कसे ओळखायचे तर आहे ना आपण आहे ना ते गहू असे दाबून बघायचे. दाबून बघल्या बघितल्यानंतर त्यामध्ये असा चीक निघतो.
हे गहू ना तीन दिवस पाण्यात भिजवले आणि तिसऱ्या दिवशी उपसून घेतले. आता हे बघू शकता या गव्हातून आहे ना असा चीक बाहेर येतो. असे गहू भिजले पाहिजे. आता हे मशीनमधून दळून आणायचे आणि मग आपण घरी आल्यानंतर त्याचं चीक काढून घेऊ. असं चीक बाहेर निघतो.
आता हे गहू आहे ना मशीनमध्ये दळायला आणलेले, दळून घेऊ ते गहू. आता घरी आणू आपण ते. घरी आणल्यानंतर आपण आहे ना ते गहू ते दळलेले गहू जे होते ना ते पात मोठ्या पातेल्यात पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकले आणि असे मोकळे मोकळे करून घेतले हाताने असे तो कोंडा. आणि मग ते चीक आहे ना तो असा पिळून पिळून घेतला असा.
पाणी चिकट राहत पाणी काढायचं टाकायचं, पाणी काढायचं ठेवायचं.
आमच्या अक्का पण इकडे मदत करताय मला.
पूर्ण असं दाबून घ्यायचं आहे. तीन पाण्या तीन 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 पाण्याने ना हा कोंडा धुवायचा असतो.
तो म्हणतो तुम्ही बोलून टाका ना फोनमध्ये.
आता मी पहिल्या पाण्याने धुते, अक्का तिकडे दुसऱ्या पाण्याने धुते. तिसरं पाणी एवढं शक्यतो निघत नाही आहे. आणि ह्याच गव्हाचा आपण घरी ना कोंडा जो असतो ना गव्हाचा, त्याचा आपण कोंडा खूप छान होतो केलेला. कांदा वगैरे टाकून आहे ना खूप छान लागतो हा कोंडा. आणि आपल्याला हा चीक आहे ना गाळून घ्यायचा असतो, त्याच्यामुळे मुळे ना त्याच्यामध्ये जास्त कोंडा राहिला ना तो आपल्या चाळणीमध्ये गुंततो. म्हणून जेवढं आपल्याला शक्य होईल ना तेवढं आपण काढून घ्यायचा.
मिनिटात झालं पाहिजे.
आणि आता कोंडा काढून झाल्यानंतर आहे ना आपण एक टिप घेतली, टिपाला ना असं आपलं ब्लाऊज पीस असतो ना तो बांधला आणि वरती ना आपली पिठाची चाळण असते ना गा त्यांनी ना असं त्याच्यावर टाकलं आणि त्यांनी गाळून निघलं का परत
इकडून ये ना दादा, इकडून ये ना, असा वरतून ये ना. नाही, इथून चांगलं येत होतं.
ती पातळ पीस आहे तरी तो
हाताने असं तो खाली जात नाही ना खाली ब्लाऊज पीसामधून, म्हणजे बारीक जे काही घाण गुण असते ना वरती कोंड्याची ती वरती राहते. मग हलवून हलवून बरोबर आहे ना त्या टिपामध्ये आपण तो चूक गाळून घेतलेला आहे. गव्हाची तांब जी असते ना ती पण काढून घ्यायची. आणि कुरड्या करताना आहे ना आमच्या आकांची मला इतकी मदत झाली ना, भरपूर अशी मदत झाली. काही करायला गेलं का ते असे थोडी जास्त नाही, पण त्यांच्या कमरेमुळे त्यांना एवढं जमत नाही, पण त्यांना जेवढी शक्य होईल ना तेवढी त्यांनी मदत भरपूर केली मला.
हा, म्हणूनच म्हणतो खाली चाललं. या नाही ना.
हा थांबा, पाणी नको.
आता आपलं हे ना चीक गाळून झालेलं आहे ना, तर आपण हवेशीर असं ठेवायचं स्कार्फनी बांधून, म्हणजे काही घाण वगैरे त्यात हवेची गा वाऱ्याने वगैरे जाणार नाही ना, तर ते स्कार्फनी बांधून ठेवलं आहे.
घेतला का? ए भाऊ, घेतलं.
आणि ते पातेल्यात आणि टिपामध्ये दोन्ही ओतून घेतले.
भांडी घासून घेते, मग आवरून जाईल.
सावली घे थोडं इकडे इकडे वडून.
हम्म.
डबल नको करू, खाली बुडन ते. सिंगलच कर ना.
वरून घेते ना, वरून घेते ना. ते ते मोठं आहे.
खाली ना मळण ना ते.
आता हलवायचं नाही. उचल बिचल पाहावं लागेल.
कर दादा बंद आता.
सकाळचे वाजले आहे पाच वाजले. तर आता मी आम्ही ना कढई याच्या कुरडाईसाठी ना आधण ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. या पातेल्यामध्ये ना कुरडाईसाठी आधण ठेवलेले आहेत. आता आम्ही ना चीक आहे ना काढून घेतो, त्यातलं पाणी काढून घेतो आणि चीक फोडून घेतो.
चिकातलं पाणी ना बाजूला काढून घेतले. आता हा चिक चिक शिल्लक आहे ना, पाण्याला आधा नेऊस तर आपण हा चिक फोडून घेऊ. मीठ किती घेतलं दाखवा. असे आता आहे ना चिक आपला आहे ना अर्धे बादलीला थोडा जास्त आहे ना, तर चार बोटं जास्त, अर्धे अर्धे बादली जेवढं चिक आहे ना त्याच्यापेक्षा चार बोटं जास्त पाणी घ्यायचं.
तर आपला जेवढा चिक आहे ना त्यापेक्षा आता बादली आपली अर्ध्या बादली जास्त चिक आहे ना, तर मग जेवढा चिक आहे ना त्याच्यापेक्षा चार बोटं जास्त पाणी घ्यायचं आहे आपण.
इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे आपण. आता अक्का मीठ टाकलेलं आहे ते अक्कानी आणि पाण्याला उकळी पण आलेली आहे.
तर आता आपल्या इकडे कड पातेल्यामध्ये पाणी टाकलं आणि अक्काने मी चवीनुसार मीठ पण टाकलं त्याच्यामध्ये.
आता आपण चिक हटून घेणार आहे.
आणि काही आदान आपण बाजूला काढून घेऊ, म्हणजे जसं लागेल तसं वरती परत टाकून देऊ आपण. आता ना चीक हाटायला सुरुवात केलेली आहे आणि पहिला नैवेद्य अग्नीला असतो म्हणून तो चीक आहे ना थोडासा अग्नीला टाकला.
हा
आणि आता अक्का ओतताय आणि आता आम्ही तो चीक हाटून घेतोय.
दादा गणपती बाप्पा
मोरया.
हॅलो.
थोडं पाणी लागणार आहे बरं का.
तू काही नको करू बरोबर. अरे ती कशी गरम आहे असते.
पा दादा गरम आहे दादा.
आता आहे ना थोडंसं पाणी कमी पडलं होतं ना, तर आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ना ते पाणी मी अक्कांना ओतायला सांगितलेलं आहे आता चिकामध्ये.
नका टाकू नका टाकू नका टाकू.
थोडंसं पाणी जास्त लागणार आहे अजून, जेवढं आपण काढलं होतं ना आदनातून बाहेर ते पाणी अक्कांना आता मी टाकायला सांगितलं आहे त्यामध्ये.
अहो अजून पाणी काढा ना, जर लागेल तर सांगन मी अक्का.
तर थोडासा आपला चीक आळत आलेला आहे, म्हणजे घट्ट होत आलेला आहे ना. तर मग जास्त जर घट्ट झाला तर आपल्याला कुरडायाच्या
झालं.
टाका थोडं टाका, घट्ट व्हायला लागलं काय.
सोऱ्याने दाबताना खूप असं कडक
हा एवढं टाकून दे.
हा टाक.
जातं दाबायला, हात दुखतात. त्यामुळे आता ते अक्कावरून जे पाणी टाकताय ते आदनातून बाजूला काढलेलं होतं मी.
त्याला पाहिजे थोडं.
नाही मधला मधला हॅलो टाकू एवढं.
असं गोल दम लागतो आपल्याला हे करताना, गोल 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 असं आपला चाटू जो असतो ना तो गोल गोल फिरवायचा, त्यावेळेस खूप दम लागतो.
बस टाक, बरोबर टाक.
पण तरी पण आपल्याला आहे ना चीक हटूपर्यंत तो चीक हा हटवाच लागतो.
एवढं काय थकून गेली?
किती दम लागू पण आपण मागे सरायचं नसतं. गुठळ्या जर झाल्या ना आपल्या त्या सोऱ्यामध्ये आग टाकतात आणि नाहीतर मग त्या कुरड्यांचे तुकडे पण पडू शकतात जर चिकामध्ये जर गुठळ्या राहिलं तर.
नाही ना.
सुरुवातीलाच आपण मेहनत घ्यायची असते ती हटवायला.
नाही हॅलो हॅलो.
फक्त कुरडाई करताना ना महत्त्वाचं गुठळ्या नाही झाल्या पाहिजे चिकाच्या सुरुवातीला हटताना, मग नंतर हळूहळू हटवलं तरी चालतं.
काय काय दम लागत होता. असं तर काय.
जेवढं आम्ही बाजूला पाणी काढलं तर तेवढं सगळं पाणी लागलेलं आहे आता आम्हाला चिक हटताना. तर आता आमचा चिक आहे ना, आता आमच्या अक्का आहे ना मला मदत पण करू राहिला आता चिक हटायला.
बघा कर दादा तो.
थोडासा राहिला होता ना कडेकडेने घेर घ्यायचा, तर कडेकडेने थोडेसे असं ते गोल घेर घेऊन आहे ना कड्याचा चिक्का असतो ना कच्चा तो मध्ये घेत आहे, म्हणजे ना सगळा चिक आपला एकसारखा शिजून जातो.
बऱ्यापैकी अक्कांनी असा चीक हटवलेला आहे. आता हा चीक आहे ना आपण वाफेवर ठेवून दिला आणि शिजवला थोडा वेळ. इकडे आम्ही ना कुरड्या तयार करायला सुरुवात घेतली. एक कुरड्या टाकण्यासाठी ना आम्ही कॅरी बॅग असते ना आपली, ती टाकलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली. आणि इथे आमच्या अक्का कुरड्या टाकताय आणि मी कुरड्या चाळू राहिले आणि आमचा दादा आहे ना मला कुरड्या दाबण्यासाठी सोऱ्याने मदत करतोय. आमच्या दादानी पूर्ण अशा कुरड्या ज्या असतात ना त्या पूर्ण चिकेना दाबून दिलेलं आहे सोऱ्यामध्ये. त्याला खूप आवडतं दाबायला. वरती घरावर कुरड्या नेल्या होत्या ना, तर त्यामुळे आम्हाला वरती आपली वाऱ्याची धूळ वगैरे गेली नाही, त्यामुळे कुरड्या करायला सोपं गेलं आम्हाला. झाल्या आमच्या कुरड्या करून. आता बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र कुरड्या झाल्या आता या.
बघू शकता कशा पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आपल्या.
एकदा याला ना पलटी मारून द्यायची. आता थोडे सुकले ना पलटी मारून द्यायची, म्हणजे ना दिवसभर वाळून जात्या.
या कुरड्या आहे ना अशा प्लास्टिकच्या कागदावर टाकलेल्या आहे, चिकटत नाही काही नाही आणि व्यवस्थित निघतं. पलटी करून बघू आपण. हे बघा.
आता वाळल्या कुरड्या तर आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि आपली कुरडई तळून बघू आपण. तर अशा आपल्या पारंपरिक गावाकडील पद्धतीने अशा कुरड्या आपण घरी बनवू शकतो. सोप्या आहे, थोडे कष्ट लागतात करायला, पण वर्षभर पुरतात आपल्या सणाला. कश आपले कोणी पाहुणे रावळे आले तर मस्त वाटतं असे कुरड्या ताटामध्ये असल्यानंतर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा आपल्या कुरड्या किती छान झालेल्या आहे. तर अशा कुरड्या आवडल्यास तर नक्की घरी ट्राय करून बघा. Thank you.